स्टॉल तर याला दिलाच नाही, वरतून बोलताय की तुम्ही फॉर्म भरा, पेपरमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट आली असेल. पेपरमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट येण्यासाठी या दिव्यांग व्यक्ती वाचू शकेल काय? 100% अंध व्यक्ती आहे. पेपरमध्ये बातमी आल्याच्या नंतर तुम्ही पत्रक भरायचं, जगायचं कसं, राहायचं कसं? अतिरिक्त आयुक्त भेटत नाही गेठे नावाचा, खाली ऑफिस, ऑफिसमध्ये नाही, वरच्या ऑफिस, ऑफिसमध्ये नाही. फोन लावला, फोन उचलायचा नाही. त्याच्या बाहेर जी कोणी PA बसलेली आहे ती PA जागेवरती नाही. त्यांना म्हणलं अपॉइंटमेंट घेऊन द्या, तर नाही मिळणार. भेटायचं कसं? त्याच्या 4 वेळा हाताला लागले, 3 वेळा पायाला लागले. हे एक तुम्ही प्रमाणपत्र देऊ शकत नाही, एक अंध व्यक्तीला तुम्ही स्टॉल देऊ शकत नाही. बिल्डर लोकांना तुम्ही परमिशन देणार, बिल्डर लोकांना तुम्ही आतमध्ये बसायला जागा देणार, नो. आणि गरीबाचं काय करायचं? घेऊन यांना फिरतोय, चौथा माळा, तिसरा माळा, पुन्हा चौथा माळा. नमस्कार, सध्याला मी नवी मुंबई महानगरपालिका यांच्या हेड ऑफिसमध्ये आलेलो आहे. हे हेड ऑफिस तुम्ही बघून घ्या. आणि या हेड ऑफिसमध्ये माझ्यासोबत जे उभे आहेत हे दिव्यांग व्यक्ती आहेत. या दिव्यांग व्यक्तीचं काम करण्यासाठी मी इथं आलो होतो. तर त्या दिव्यांग व्यक्तीला सुरुवातच तिथून आहे की या महानगरपालिकेचा एकही कर्मचारी, सिक्युरिटी ऑफिसर असेल किंवा सिक्युरिटीवाला असेल, की ह्या व्यक्तीच्या सोबत अख्ख्या पालिकेमध्ये जाऊ शकतो किंवा त्यांना आधार देऊ शकतो. मी ह्यांना घेऊन तिसऱ्या माळ्यावर गेलो, चौथ्या माळ्यावर गेलो, पुन्हा तिसऱ्या माळ्यावर आलो. यांचं काम आहे की इकडला एक शिपाई यांच्यासोबत देणं, की जेणेकरून दिव्यांग व्यक्तीला या ठिकाणातला प्रवास करता येईल. मात्र तसं कुठंच दिसत नाही. याच्या विरोधामध्ये जर तुम्ही बघितलं तर मेट्रोचं तुम्ही ऑफिस घेऊ शकता. मेट्रोमध्ये जर 10 रुपयाचं तिकीट काढलं तर तिकडला सिक्युरिटी इन्चार्ज दिव्यांग व्यक्तीला रेल्वेमध्ये बसवतो, त्या मेट्रोमध्ये पुन्हा खाली आणून सोडतात. मात्र या महानगरपालिकेमध्ये दिव्यांगासाठी कुठलीच सोयी सुविधा आणि व्यवस्था नाही. हा जो व्यक्ती आहे माझ्यासोबत हा 100% डिसेबल आहे. या 100% डिसेबल व्यक्तीला महानगरपालिकेच्या वतीने स्टॉल देणं गरजेचं आहे. मात्र इकडले अधिकारी एकतर जागेवरती नाहीत, जागा सोडून गेलेले आहेत. त्यांना कितीही फोन लावा, इकडले जे उपायुक्त आहेत, डोईफोडे नावाचा जो उपायुक्त आहे हा अत्यंत निगरगट्ट व्यक्ती आहे. त्या माणसाच्या मनामध्ये संवेदनशील शून्य आहे की एखाद्या दिव्यांग व्यक्तीला अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास ते ऑफिसच्या बाहेर बसून ठेवतात आणि फक्त 3 ते 3 सेकंदाच्या आतमध्ये बाहेर काढतात.
ह्या 2021 साली या दिव्यांग व्यक्तीने फॉर्म भरलाय की मला स्टॉल देण्यात यावा म्हणून. स्टॉल तर याला दिलाच नाही, वरतून बोलताय की तुम्ही फॉर्म भरा, पेपरमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट आली असेल. पेपरमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट येण्यासाठी या दिव्यांग व्यक्ती वाचू शकेल काय? 100% अंध व्यक्ती आहे. पेपरमध्ये बातमी आल्याच्या नंतर तुम्ही पत्रक भरायला सांगताय, या व्यक्तीने जगायचं कसं, राहायचं कसं? आणि ज्या स्वयंघोषित संघटना आहेत दिव्यांग नावाच्या, एक एक माणूस 10-10 स्टॉल चालवतोय. इकडला अतिरिक्त आयुक्त भेटत नाही, गेठे नावाचा, खाली ऑफिस ऑफिसमध्ये नाही, वरच्या ऑफिस ऑफिसमध्ये नाही, फोन लावला फोन उचलायचा नाही. त्याच्या बाहेर जी कोणी PA बसलेली आहे ती PA जागेवरती नाही. त्यांना म्हणलं अपॉइंटमेंट घेऊन द्या, तर नाही मिळणार. भेटायचं कसं? या पालिकेमध्ये आल्याच्या नंतर अंध कोणी असेल तर तिथला शिपाई त्यांना देणं गरजेचं होतं. त्याच्यात 4 वेळा हाताला लागले, 3 वेळा पायाला लागले. याच्यापेक्षा तर ती मेट्रो परवडली. महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त गेठे, उपायुक्त डोईफोडे कुठे आहेत? डोईफोडेने 45 मिनिट्स त्याच्या ऑफिसच्या बाहेर बसवलं आणि 3 सेकंद त्याच्या आतमध्ये बाहेर काढले. हे एक तुम्ही प्रमाणपत्र देऊ शकत नाही, एक अंध व्यक्तीला तुम्ही स्टॉल देऊ शकत नाही. हा, जगायचं कसं? बिल्डर लोकांना तुम्ही परमिशन देणार, बिल्डर लोकांना तुम्ही आतमध्ये बसायला जागा देणार, नो. आणि गरीबाचं काय करायचं? इकडले कोणी आहेत ना ते ज्यांची नावं घेतोय मी, त्यांनी जागेवरती आणि सुधरा. जे दुसरे जे आहेत तुमच्या दिव्यांगाचे जे कोणी, त्यांना तुम्ही एक एक माणसाला 10-10 स्टॉल देता आणि जो खरा गरजू, ज्याला खरंच मदत पाहिजे त्याला मदत नाही. इथला एकही शिपाई ह्यांच्या सोबत येऊ शकत नाही. ह्यांना कुठं जायचंय, तुम्हाला कुठं कुठल्या ऑफिसला जायचंय, हे ऑफिस कुठं आहे, ते ऑफिस कुठं आहे, ह्यांना रस्ता दाखवू शकत नाही. मी स्वतः घेऊन यांना फिरतोय, चौथा माळा, तिसरा माळा, पुन्हा चौथा माळा, गेटेकडे जावा, डोईफोडेकडे जावा, पुन्हा खाली या, खालून वरती जावा. हे असं करणार? हे माझ्याकडे सगळं पत्र आहेत डिसेबिलिटीचं पूर्ण, हे मदतीच्या नावाने झिरो. आयुक्त साहेबांनी या व्हिडिओची दखल घ्यावी आणि या व्यक्तीला तात्काळ न्याय द्यावा.